बातमी माझी बहीण लाडकी योजना संदर्भात महायुती सरकारनं वचनपूर्ती केलेली आहे. रक्षाबंधनाआधीच ओवाळणी महिलांच्या खात्यात यायला सुरुवात झालेली आहे. महायुती सरकारनं वचनपूर्ती केली असून लाडक्या बहिणीच्या खात्यात तीन हजार जमा व्हायला सुरुवात झाली आहे. विरोधकांच्या विरोधकांचा प्रचार महायुतीनं हाणून पाडलाय. विरोधकांनी या योजनेवर टीका केली होती, मात्र रक्षाबंधनाआधीच महिलांच्या खात्यात ओवाळणी यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं विरोधकांना थेट उत्तर हे राज्य सरकारनं दिलंय. राशीचे एक महिला ज्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत, अशी महिला जय महाराष्ट्रनं शोधून काढलेली आहे. या महिलेसोबत आपली प्रतिनिधी तेजल नागरे आहे. तेजल,
दिवसांपासून जेव्हापासून अर्थसंकल्प मांडलेला आहे तेव्हापासूनच याच योजनेची चर्चा सुरू आहे. विरोधकांनी वारंवार याच्यावर टीका केली होती, बहिणींना पैसे मिळणार नाही, हा चुनावी जुमला आहे असं वारंवार सांगितलं जात होतं. मात्र आता रक्षाबंधनच्याही आधी सरकारने सांगितल्याप्रमाणे, त्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत आणि ज्या लाभार्थी आहेत पहिल्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण ज्यांना ज्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत त्या आता जय महाराष्ट्र सोबत उपस्थित आहे. शीतल दहीफळे असं त्यांचं नाव आहे आणि त्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेऊया. शीतल, आज तुझ्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा झाले, काय वाटतं?
मला खूप आनंद झाला आहे आणि मी पहिली मुख्यमंत्री बहीण योजनेची पहिली लाभार्थी आहे, ह्याचा मला खूप आनंद आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळलेला आहे की सतरा तारखेपर्यंत प्रत्येक बहिणीच्या अकाउंट खात्यामध्ये पैसे जमा होतील, पण मला ते सतरा तारखेच्या आतच आले आहे, तर मला ह्याचा जास्त आनंद आहे.
नक्कीच तुझी पूर्ण प्रोसेस कशी होती, कारण की वारंवार अशी टीका होत होती की बराच वेळ लागतोय फॉर्म भरण्यासाठी, पैसे घेतले जात आहेत महिलांकडनं फॉर्म भरण्यासाठी, तर असा काही अनुभव तुला आला का?
हो मॅम, मला आलेला होता, पण जेव्हा स मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आम्ही ॲप पण हे केलं आहे, लॉन्च केलं आहे, तर मी ॲपवरतीच ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे. तर मी अठ्ठावीस जुलैला हा फॉर्म भरलेला होता, तर मला आज पहिला म्हणजे तीन हजार रुपये माझ्या खात्यामध्ये आले आहेत.
तर तू ॲपच्या माध्यमातून हा फॉर्म भरला. ॲपमध्ये पण बऱ्याच अडचणी येत होत्या, ॲप सारखं हँग होत होतं की ओपन होत नव्हतं, अशा अनेक अडचणी अनेकांच्या समोर आल्या. तर तुला काय अनुभव आला हा एकूणच?
हो, मला पण हा अनुभव आला की ॲप थोडासा स्लो होत होता, मध्ये मध्ये ॲपचा प्रॉब्लेम येत होता, पण मी मी टाईम घेतला, थोडा वेळ घेतला आणि मी हळूहळू करून तो भरला फॉर्म, कारण की खूप प्रॉब्लेम येत होते ॲपसाठी.
तर तुझ्यासोबत आणखी तुझ्या घरातल्या कोणत्या महिलेने भरलेले आहेत का, आणखी कोणी लाभार्थी आहे का, काही समजतंय का?
हो, माझ्या घरून माझ्या वहिनी त्यांनी भरलेला आहे फॉर्म, पण त्यांच्या खात्यात पण आलेत की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी पण फॉर्म हा भरलेला आहे, तर त्यांना पण अप्रुव्हल आलेला आहे.
अ, वर- महिन्याला दीड हजार रुपये म्हणजेच वर्षाला अठरा हजार रुपये तुला मिळणार आहेत आणि आता पहिला हप्ता तीन हजाराचा जमा झालेला आहे. काय करणार आहे या पैशांचं?
आता मॅम मला माहीत नाही आहे, तीन हजार आलेले आहेत खात्यामध्ये, तर मी अजून काही ठरवलेलं नाही, पण मी नक्की ह्याचं काही ना काहीतरी गुंतवणूक करेल, नाही तर माझ्या भविष्यासाठी मी मी सेविंगमध्ये ठेवेल.
अ, वारंवार असं सांगितलं जात होतं की अ, हा सगळा चुनावी जुमला आहे, दीड हजार रुपये म्हणजे अ, अ, फक्त अ, वोटसाठी घेत दिले जाणार आहेत वगैरे असं सगळा आरोप प्रत्यारोप झाले होते. मात्र आता जेव्हा तुझ्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत यानंतर तुझी सरकारप्रतीची भावना काय आहे?
अ, चांगलंच वाटत आहे मॅम. आणि मी ऐकले, खूप वेळा ऐकले की नाही हे पैसे काही दिवसापुरते म्हणजे काही महिन्यापुरतेच असेल, नाही ह्याच्या पुढे तुम्हाला नाही भेटणार. पण मुख्यमंत्र्यांनी सांगितले की सांगितले की एक वर्षाच्या आत तुम्हाला अठरा हजार तुमच्या खात्यात जमा होतील. तर मी हे झाली, चांगलं वाटलं की चांगलं आहे.
आणखीन काय उपाययोजना आपल्या तरुणांसाठी कराव्या असं तुला वाटतं सरकारने?
नेहमीचा प्रश्न, प्रत्येक व्यक्तीला जॉबची जास्त करून गरज आहे. जॉब, बेरोजगारांना जॉब हवा आहे. त्याच्यानंतरला लाडकी बहीण योजना तर त्यांनी केली बहिणींसाठी, तर ह्याच्या पुढे पण त्यांनी नवीन काहीतरी अजून योजना काढाव्यात, माझी एवढीच इच्छा आहे त्यांच्याकडून.
लाडकी बहीण योजनेचे पैसे तुझ्या अकाउंटला जमा झाले त्यावेळेस तुला एक्झॅक्टली मेसेज काय आला होता की हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचेच पैसे आहेत, हे तुला कसं समजलं?
अ, मला नव्हतं माहिती की माझ्या अकाउंटला तीन हजार आले. मला मॅसेज पडला आणि मी बघितलं, तर मी चेक केलं की कोणी पाठवले का, कुठून आलेत का. नंतरला मी माझ्या अकाउंटवरती चेक केलं की मुख्यमंत्र्यांनी पाठवलेले पैसे आहेत, ते खालती लिहून आलेलं त्यांचं. तर मला समजलं की लाडकी बहीण योजनेचे मला पैसे लाभ भेटले आहेत.
खाली नक्की काय लिहिलेलं होतं ज्याच्यावरनं रेकग्नाइज करता येतंय?
अ, मुख्यमंत्र्यांच्या खालती लिहिलेलं होतं लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने असं तिथे लिहिलेलं होतं आणि त्याच्यावरनं तुला हे समजलं की या तीन हजारांचा हप्ता तुझ्यापर्यंत आलेला आहे. तर जगदीश, आपण बघू शकतो की पहिला हप्ता अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पोहोचलेला आहे लाभार्थ्यांपर्यंत आणि पहिली लाभार्थी जय महाराष्ट्रने शोधून काढलेली आहे.
जी धन्यवाद तेजल दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.
तर या योजनेवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे, यावर मुख्यमंत्री काय म्हणाले आहेत पाहूयात.
दिलेला शब्द दिल्याप्रमाणे सतरा तारखेला जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये दोन जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते त्याच्यामध्ये जातील. हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, त्याची सुरुवात झालेली आहे.
तर विरोधकांकडून सरकारच्या योजनेचा खोटा प्रचार केला जात होता, त्यामुळे बहिणींनो घाबरू नका, पैसे जमा होतील असं वचन जळगावच्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. काय म्हणाले होते देवेंद्र फडणवीस पाहूयात.
काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत. आणि एक कोटी पस्तीस लाखावर आम्ही थांबणार नाही आहोत. या एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म आले आहेत त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे देऊ, सप्टेंबरमध्ये तिन्ही महिन्यांचे पैसे देऊ, ऑक्टोबर पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला दर महिन्यात हे पैसे आम्ही देत राहू.